देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतीय कृषी प्रधान देशांमध्ये मुक्या जनावरांचीही पूजा करावी अशी शिकवण देणारा पोळा सण बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील पिंपरी आंधळे हे एक कृषीप्रधान गाव आहे. या गावांमध्ये एक पारंपरिक परंपरा म्हणजे हनुमंतरायाचे दर्शन घेतल्यानंतर पोळ्याला सुरुवात होते. सर्वात आधी सर्जा राजाला अंघोळ घालून व्यसन मोहर की गोंडा शिंगा रंगरंगोटी करून पाठीवर आकर्षक झालर टाकून शिंगांना गोंडा बांधून सर्जा राजाची आरती करून सर्जा राजाला गोड गोड जेवण देऊन हनुमंतरायाचे दर्शन होतात. गावाच्या वेशीमध्ये सर्जा राजा जातो आणि त्या ठिकाणी वाजत गाजत प्रत्येकाच्या दारापर्यंत सर्जा राजा शेतकरी राजाचा पोचतो. त्यानंतर सर्जा राजा आपल्या घरी पोहोचतो. वर्षभर केलेले कष्ट आणि शेतकरी राजाला दिलेले कष्टातून पिकून दिले पीक त्यातला एक गोड घास पुरणपोळीचा पोळ्याच्या दिवशी विशेष सर्जा राजा खातो आणि सर्जा राजाच्या चेहऱ्यावर आनंद देखील असतो. अधिक आनंद शेतकरी राजाला होतो. सर्जा राजाचा दिवस साजरा करताना असाच आनंद आज संपूर्ण गावातील शेतकऱ्यांनी सर्जा राजासोबत वाजत गाजत सर्जा राजाची मिरवणूक काढत पिंपरी आंधळे या गावात आज पोळा साजरा करण्यात आला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.